नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत लोकराजा राजर्षी शाहू महाराज यांच्याविषयी जबरदस्त मराठी कविता. लोकराजा शाहू महाराजांनी शिक्षण केले मोफत व सक्तीचे. स्त्री शिक्षणाचा व्हावा प्रचार म्हणून पत्र काढले राजाज्ञेचे. अस्पृश्यता बंद करून केला जातीभेद दूर. समूळ नष्ट करण्या जातीभेद आंतरजातीय विवाहाचा कायदा केला मंजूर. 1917 साली पुनर्विवाहाचा कायदा केला मंजूर. विधवा विवाहाला कायदेशीर मान्यता छत्रपती शाहूंनी केली मंजूर. राधानगरी धरण बांधून शेतकऱ्यांना कर्ज देऊन कृषी विकासाकडे लक्ष देऊन सहकार्य केले विविध उपक्रमातून. बाबासाहेबांना शिक्षण व मूकनायकासाठी खूप केले सहकार्य. थोर कल्याणकारी राजा शाहू, फार मोठे त्यांचे कार्य. शाहू रयतेचे राजे असूनही लोकशाही पद्धतीने राज्यकारभार केला. सामाजिक लोकशाहीचे आधारस्तंभ असा बाबासाहेबांनी प्रचार केला. 1902 मध्ये शाहूंनी क्रांतीचा जाहीरनामा जाहीर केला. मागासवर्गांना 50% आरक्षण व राखीव जागा देण्याचा हुकूम केला. लोककल्याणकारी राजा शाहू ठरले भारतातील राज्यकर्ते. आरक्षणाचे जनक तुम्ही, जन्मदिनी तुम्हास अभिवादन करते. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन कवितांसाठी Trisha Visual Learning चॅनलला अवश्य लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.